Ambernathमधील तरुण उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते पवन वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथकरांना एक रुपयात अँम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. Ambernathच्या खुंटवली परिसरात या अँम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा पार पडला. पवन वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त खुंटवलीत मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू चिकित्सा आणि मोफत चष्मे वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं नागरिकांनी या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अंबरनाथकरांसाठी नाममात्र शुल्कात म्हणजेच केवळ एक रुपयात अँम्ब्युलन्स सेवा देण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. Ambernath हे कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जातं. इथं हातावर पोट असणाऱ्या लोकांची संख्या अधिक आहे. घरात एखादी व्यक्ती आजारी पडल्यास त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याचा खर्चही परवडत नाही. अशा गोरगरीब रुग्णांना मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी या अँम्ब्युलन्सचा उपयोग होणार आहे. पवन वाळेकर यांनी वाढदिवसानिमित्त राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होतंय.
Ambernathच्या खुंटवली परिसरामध्ये आज एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला आहे, तो म्हणजे पवनजी वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अँब्युलन्स देण्यात आलेली आहे. नागरिकांसाठी एक रुपयामध्ये ही अँब्युलन्स सेवा देण्यात आलेली आहे. आपण पवनजी यांच्याकडूनच जाणून घेऊयात काय आहे उपक्रम. तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही ही अँब्युलन्स सेवा उपलब्ध करून दिली एक रुपयामध्ये, नेमकी त्यामागची संकल्पना काय आहे, काय आहे उपक्रम?
आमच्या इथे ॲक्च्युली हा एरिया स्लम एरिया पडतो. इथं म्हणजे खालच्या वर्गाचे लोक जे राहतात, जे म्हणजे रोज क- रोज कमवून रोज खाणारे लोक आहेत, तर त्यांना इथून मुंबईपर्यंत ॲम्ब्युलन्स म्हणजे जर अ, घ्यायला गेलं तर आपण चार हजार ते पाच हजारापर्यंत इथून मुंबईपर्यंत ॲम्ब्युलन्स जाते. तर सगळ्या सगळे लोक ते बेअर करू शकत नाही, म्हणून आम्ही अ, त्या अनुषंगाने आम्ही ॲम्ब्युलन्स ही एक रुपयामध्ये सेवा द्यायचं ठरवलं आम्ही आणि मग ते आम्ही ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. कारण की आम्ही लहानपणीपासून शिवसैनिक आहोत आणि स- लहानपणीपासून आम्ही तेच ऐकत आलेलो आहे की ऐंशी टक्के आपल्याला समाजकारण करायचं आणि वीस टक्के राजकारण करायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही ही ॲम्ब्युलन्स देत आहोत आमच्या परिसरासाठी आणि किंवा Ambernath शहरासाठी.
तुम्ही म्हणालात ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आपल्यासोबत शिवसेनेचे माजी शहरप्रमुख श्रीनिवास वाल्मिकी हे सुद्धा आहेत. काय सांगाल, आज यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला उपक्रम राबवला जातोय?
नाही, ब- आम्हाला लहानपणापासून आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, तर आम्हाला शिकवलं गेले की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्या अनुषंगाने पवन हा जो आज ॲम्ब्युलन्स आणि चष्मा वाटपचा जो कार्यक्रम करत आहेत, त्याच्याबरोबर सगळे सह सहकारी आहेत, इकडचे नगरसेवक आहेत, आमचे सगळे मित्र आहेत. तर आम्ही आजच त्याचं खरं म्हणजे उद्घाटन करणार होतो, पण खासदार साहेब आणि आमदार साहेब उपलब्ध नसल्यामुळे फक्त आम्ही तो फक्त आज इथे दाखवून त्यांच्या हस्ते आम्ही ते उद्घाटन करून आणि लोकार्पण करणार आहोत त्यांच्या हस्ते.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच आपण पाहिलं तर वाढदिवस सगळेच जण साजरे करतात, मात्र वाढदिवसाच्या माध्यमातून कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न पवनजी वाळेकर यांनी केलेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय. कॅमेरामन सिद्धेश मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.